आज या ठिकाणी मनापासनं राजू शेठ जवळेकर आणि नितीनजी गोरे आणि त्यांच्या समेत आलेल्या 10 नगरसेवकांना मनापासनं धन्यवाद देतो. पाहिली तर गर्दीमध्ये दुपटीने वाढ होतीये आणि आता मी या सभेमध्ये या ठिकाणी सांगतोय, बाबाजी काळे निवडून आले, राहुलजी गांधी साहेब काही झालं तरी विद्यमान आमदारांना घरी बसवायचं आहे आणि आमचे उमेदवार आम्ही सगळ्यांनी या ठिकाणी पाहिलेले आहेत, ते आहेत उद्धवजी ठाकरे साहेब आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब. यांना पाहून आम्ही मतं देणार आहोत. बाबाजी शेठ 15 वर्षे या महाभागाला आळंदीच्या नदीचं पाणी शुद्ध करता आलं नाही, ते काम आपल्याला करायचं आहे. येत्या 20 तारखेला अनुक्रमांक नंबर 3 बाबाजी रामचंद्र काळे, चिन्ह आपलं मशाल आहे आणि मशालीच्या पुढचं बटन दाबायचं आहे आणि बाबाजी शेठला जास्तीत जास्त लीडने निवडून आणायचं आहे.